IB7 news, आवाज नव्या युगाची.
फेब्रुवारी 27 मराठी राजभाषा दिन. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर येणारा पहिलाच मराठी राजभाषा दिन उत्साहात साजरा साजरा करताना पाटील बालमंदिर व ज्युनियर कॉलेज या मुले शिकविणाऱ्या नव्हे तर मुले घडविणाऱ्या शाळेतर्फे उत्साहात साजरा. आपल्या मराठी संस्कृतीला आणि मराठी भाषेला शोभेल अशा पारंपरिक वेशभूषेत लेझिमच्या तालावर मंत्रमुग्ध होत कवी कुसुमाग्रजांचा जन्मदिवस मराठी राज्यभाषा दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी काढण्यात आलेल्या प्रभात फेरीमध्ये विद्यार्थ्यांसोबतच काही पालकवर्ग, शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक कुपटे सर, संचालक BN Patil sir व हितचिंतक मोठ्या उत्साहाने व अभिमानाने सामील झाले होते. ही प्रभात फेरी यशस्वी करण्यासाठी शाळेचे समाजसेवी वृत्तीचे तारमाळे सर, कला व संस्कृती प्रेमी जाधव सर व इतर सर्व शिक्षकवृंदांनी विशेष मेहनत घेतली. यावेळेस शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून शाळेतर्फे विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शाळेचे संचालक BN Patil sir यांनी सर्व मराठी बांधवांना व भगिनींना मराठी राज्यभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. मी मराठी, महाराष्ट्राचा अभिमान, मराठी भाषेचा.